श्री गुरुचरित्रातील हे महत्त्वाचे धडे तुमचे जीवन बदलू शकतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग एक, श्रद्धेची ताकद. श्री गुरुचरित्र हा केवळ ग्रंथ नसून तो विज्ञानाचा आणि आत्मबोधाचा महासागर आहे. यातील पहिला आणि सर्वात महत्त्वाचा धडा म्हणजे अढळ श्रद्धा. जेव्हा आपण गुरुचरणांशी स्वतःला पूर्णतः समर्पित करतो तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होतात. आयुष्यात कितीही संकटे आले तरी ज्याचा आपल्या गुरूंच्या शब्दावर विश्वास आहे त्याचे रक्षण स्वतः दत्तगुरू करतात. ही श्रद्धा अंधभक्ती नसून ही एक आंतरिक शक्ती आहे जी आपल्या कठीण काळात आपल्याला स्थिर ठेवते. म्हणून कोणत्याही कार्याची सुरुवात करताना मनापासून गुरूंना शरण जा. श्रद्धेचे बीज पेरले की यशाचे फळ नक्कीच मिळते. हाच बदलण्याचा पहिला मार्ग आहे. भाग दोन, अहंकाराचा त्याग. गुरुचरित्रात अनेक कथांमध्ये एकच बोध मिळतो, तो म्हणजे अहंकाराचा नाश. जोपर्यंत आपल्या मनात मीपणा जिवंत आहे तोपर्यंत ईश्वरी चैतन्याचा प्रवेश होऊ शकत नाही. विद्वत्ता, संपत्ती किंवा अधिकार यांचा माज चढला की माणसाचे अधोपतन सुरू होते. श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी अनेक गर्विष्ठ पंडितांचा अहंकार मोडून त्यांना नम्रतेचा पाठ शिकवला आहे. नम्रता हीच प्रगतीची पहिली पायरी आहे. जेव्हा आपण शून्यावर येतो तेव्हाच पूर्णत्वाकडे जातो. स्वतःला रिकामे करा म्हणजे गुरुकृपा तुमच्यात भरून राहील. अहंकाराचा त्याग हेच सुखी जीवनाचे खरे आणि महत्त्वाचे गुपित मानले जाते. भाग तीन, सेवेचे महत्त्व. गुरुसेवा हीच खरी ईश्वरी सेवा आहे. गुरुचरित्रातील सिद्ध नामधारक संवाद आपल्याला हेच शिकवतो की सेवेमध्ये केवढी मोठी शक्ती दडलेली आहे. सेवा म्हणजे केवळ शारीरिक श्रम नव्हे, तर ती मनाची शुद्धी करण्याची प्रक्रिया आहे. अपेक्षाविरहित सेवा केल्याने कर्माचे डोंगर जळून खाक होतात. शिष्याने गुरूंची आज्ञा पाळणे आणि त्यांच्या कार्यात स्वतःला झोकून देणे यातून आत्मिक समाधान मिळते. तुमच्या दैनंदिन जीवनातही इतरांना मदत करण्याची वृत्ती ठेवा. सेवाभाव मनात रुजला की गुरु स्वतः तुमच्या पाठीशी उभे राहतात हे लक्षात ठेवा. सेवा हाच भाग्योदयाचा सर्वात सोपा आणि सरळ मार्ग आहे.
भाग चार. अन्नाचे पावित्र्य. आपण जे अन्न खातो तसे आपले विचार बनतात. हा गुरुचरित्रातील एक मोलाचा धडा आहे. अन्नाचे पावित्र्य राखणे अत्यंत आवश्यक आहे. कष्टार्जित आणि सात्विक अन्न मनुष्याच्या बुद्धीला सात्विक बनवते. चुकीच्या मार्गाने मिळवलेले अन्न मनाला कुलुषित करते आणि व्याधींना निमंत्रण देते. गुरुचरित्रात अन्नाबद्दलचे अनेक नियम आणि त्यांचे आध्यात्मिक महत्त्व सांगितले आहे. जेवण करण्यापूर्वी देवाला नैवेद्य दाखवणे आणि कृतज्ञता व्यक्त करणे ही एक मोठी साधना आहे. जेव्हा आपण अन्नाचा सन्मान करतो तेव्हा शरीर आणि मन दोन्ही प्रसन्न राहतात. अन्नाचे शुद्धत्व पाळा आणि आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जेचा अनुभव घ्या. भाग पाच. संयम आणि प्रतीक्षा. कधीकधी आपल्याला वाटते की प्रार्थना करूनही फळ का मिळत नाही. गुरुचरित्र आपल्याला संयम शिकवते. गुरूंची परीक्षा ही शिष्याला घडवण्यासाठी असते, त्याला छळण्यासाठी नाही. घाईघाईने घेतलेले निर्णय नेहमीच सुखद नसतात. योग्य वेळेची प्रतीक्षा करणे ही सुद्धा एक मोठी तपश्चर्या आहे. काळानुसार प्रत्येक गोष्टीचे फळ मिळते, फक्त आपला संयम सुटता कामा नये. ज्याप्रमाणे शेतकरी पेरणीनंतर पिकाची वाट पाहतो, तसेच तुम्ही तुमच्या कर्मावर विश्वास ठेवून शांत राहा. दत्त महाराज तुमच्या कष्टाचे फळ योग्य वेळी नक्की देतील. धीर धरा, कारण संयमाचे फळ नेहमीच अमृतासारखे गोड आणि शाश्वत असते. भाग सहा. संगतीचा परिणाम. सत्संग म्हणजे चांगल्या लोकांची सोबत. गुरुचरित्रात संगतीचे महत्त्व वारंवार अधोरेखित केले जाते. दुर्जनांच्या संगतीत राहिल्याने चांगल्या माणसाची बुद्धीही भ्रष्ट होऊ शकते, तर सज्जनांच्या सहवासात पापी माणसाचेही हृदय परिवर्तन होते. आपली संगतच आपले भविष्य ठरवते. म्हणून जे लोक अध्यात्म, नीती आणि प्रेमाचा मार्ग दाखवतात त्यांच्याशी मैत्री करा. वाचनातही चांगले ग्रंथ आणि विचारांचा संग्रह ठेवा. वाईट सवयी आणि नकारात्मक लोकांपासून दूर राहणे हीच खरी बुद्धिमत्ता आहे. चांगल्या संगतीमुळे जीवनात आपोआपच आनंदाचा आणि ज्ञानाचा प्रकाश पसरतो. नेहमी सत्संगात राहा आणि आपल्या जीवनाचा दर्जा नक्की उंचावून घ्या. भाग सात. कर्माचा सिद्धांत. आपण जे पेरतो तेच उगवते. गुरुचरित्र आपल्याला कर्माच्या गहन सिद्धांतांची ओळख करून देते. कोणतेही कर्म वाया जात नाही, त्याचे फळ भोगावेच लागते, मग ते चांगले असो वा वाईट. म्हणून कर्म करताना नेहमी जागरूक राहा. कोणाचंही मन दुखावू नका आणि कोणावरही अन्याय करू नका.
आपली आजची परिस्थिती ही आपल्या भूतकाळातील कर्माचा परिणाम आहे. जर भविष्य सुधारायचे असेल तर वर्तमान काळातील कर्मे शुद्ध ठेवा. निस्वार्थ भावनेने केलेले सत्कर्म आपल्या जन्माच्या फेऱ्यातून मुक्ती करू शकते. कर्माच्या या नियमाला समजून घेतले की जीवनातील अर्ध्याहून अधिक तक्रारी आपोआपच कायमच्या संपून जातात. भाग आठ. वाणीचे सामर्थ्य. शब्द हे शस्त्रासारखे आहेत, जे जखमही करू शकतात आणि जखम भरूनही काढू शकतात. गुरुचरित्रात शब्दांचे महत्त्व आणि मौनाचे सामर्थ्य सांगितले आहे. नेहमी सत्य आणि प्रिय बोला. कठोर शब्द उच्चारून कोणत्याही आत्म्याला त्रास देऊ नका. वाणीवर ताबा असणे ही एक मोठी सिद्धी आहे. निरर्थक बडबड करण्यापेक्षा नामस्मरण करणे कधीही श्रेष्ठ ठरते. तुमची वाणी जितकी शुद्ध असेल तितके तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी बनेल. शब्दांचा वापर जपून करा, कारण एकदा तोंडातून निघालेला शब्द परत घेता येत नाही. गोड बोलल्याने शत्रूही मित्र होतो. वाणीच्या या धड्याने तुमच्या सामाजिक जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडेल. भाग नऊ. शिस्त आणि नियम. आयुष्यात शिस्त नसेल तर प्रगती खुंटते. गुरुचरित्रात आचारांना खूप महत्त्व दिले जाते. सकाळी लवकर उठणे, स्नान करणे, ध्यान आणि आपल्या कर्तव्यांचे पालन करणे यालाच खरी शिस्त म्हणतात. नियम पाळल्याने मनावर ताबा मिळवता येतो. विस्कळीत जीवन जगण्यापेक्षा नियमाबद्ध जीवन जगल्यास ऊर्जा वाचते आणि ध्येय गाठणे सोपे होते. श्री गुरूंनी आपल्या भक्तांना नेहमी आचारसंहितेचे पालन करण्यास सांगितले. ही शिस्त आपल्याला बाहेरून बांधत नाही, तर ती आपल्याला आंतरिक स्वातंत्र्य मिळवून देते. आपल्या रोजच्या दिनचर्येत थोडी शिस्त आणा आणि पहा तुमचे आयुष्य किती व्यवस्थित आणि तणावमुक्त होते हे स्वतः अनुभवा. भाग दहा. क्षमाशीलता. दुसऱ्याला क्षमा करणे हे वीर पुरुषाचे लक्षण आहे. गुरुचरित्रात दया आणि क्षमा या गुणांचे खूप कौतुक केले आहे. द्वेष धरून ठेवणे म्हणजे स्वतःलाच विष पाजल्यासारखे आहे. राग आणि बदला घेण्याची वृत्ती माणसाला आतून पोखरून टाकते. जेव्हा आपण कोणाला मनापासून क्षमा करतो तेव्हा आपण स्वतःला ओझ्यातून मुक्त करतो. गुरु नृसिंह सरस्वतींनी अनेक अपराध्यांना त्यांच्या पश्चातापानंतर क्षमा केली आणि सन्मार्गाला लावले. तुमच्या आयुष्यातही अशा लोकांना माफ करा ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे. क्षमा केल्याने मन हलके होते आणि शांतीचा अनुभव येतो. हाच खरा आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग मानला जातो.